कुठल्या निलंग्याचे इथे किती वाजता आलतो साडेतीन वाजता पहाटे साडेतीन वाजता मग नेमकं काय झालं मला सांगा तुमच्यासोबत उलटी उलटीला उतरवलो तुम्ही गाडी थांबवली गाडी थांबवतो उलटी झाली म्हणून मित्रांनो लक्षात घ्या गाडी थांबवली उलटी झाली म्हणून थांबविलो गाडी थांबिल्या पोरीला मध्ये घेतलं बरं घाटीतल्या गाडीची चावी घेऊन लगेच बंदूक लावून बसा मध्ये पैसे काढा म्हणजे पैसे काढा पैसे सुद्धा दिलो आम्ही बर पैसे सुद्धा दिलो पुन्हा ते दोघं इकडे आले दोघं इकडं आले दोघं आम्हाला वडून बाहेर काढले तुमच्या हाताला धरून पायाला धरून वडून काढले त्यांच्या हाऊ पण तू पण नकलीये आणि चाकू हा तुम्हाला मारला हे बघा इथं मित्रांनो ह्या माता भगिनीला आपल्या चाकू मारलेला चोराने होते तुम्हाला कुठे नरडायला झालं बघू नव्हत पूर्ण करमान हा मित्रांनो हे बघा ह्या महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित आहेत का ही तुळजापूरच्या आसपास येणाऱ्या नागरिकांनी भाविक भक्तांनी ह्या ठिकाणी काळजी घ्यावी इथं तुळजाभूमीचे आपले पुजारी आहेत जीवनराजे अमृतराव सुद्धा भाविकासमोर झाल्या असते कुठेत भाविक स्टेशन मध्ये दिली एफर दिलेली म्हणजे तुमची एक घटना झाली ह्यांची एक घटना झाली आणि अजून कोणाची तुमची सेम घटना झालेली आहे बरं चंद्रलोक खटेलच्या समोर झाले चंद्रलोक खटेल समोर समोर झालेले आणि त्यांच्या लहान बाळाला आली म्हणून त्यांनी गाडी थांबवली पण हे चार पाच त्यांच्यावर सुद्धा आता हे जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार त्यांनी सुरक्षितसाठी आपल्या रात्री येऊ नका रात्री येऊ नका दिवसा या गर्दी गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे स्वतःची काळजी घ्या परिवाराची काळजी घ्या आणि भाविक बघताना सोडा तुळजापूरच्या नागरिकांना आपण दादू जातो सगळ्यांना त्यांच्या घरात त्यांच्या सुद्धा गाडीत घुसले होते अगदी बरोबर म्हणजे इथल्या पुजारी सुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो माता वगैरे सुरक्षित नाही तुम्ही कुठले निलंगेचे का एकदा एका गाडीत होतो मग तुम्हाला काय म्हणले का तिथून मला सांगा ते जे कोण होते गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक तर त्यांचं वर्णन काय होतं वर्णन काय खलास करता सोनं द्या पैसे द्या तुम्हाला जागेवर खलास करता तुमचं लिपूर क्लास करता बाप रे बापरे तुमच्या बायाच्या नळी कापता आणि माझ्या नड्यावर का इथं डायरेक्ट सुरी इथं लावलेली मला काय लागलं नाही इथं सुरी लावलेली कायम स्वरूपी माझ्याकडनं पूर्ण आमच्या बहिणीवाचं सोनं घेतल्याशिवाय मला चावी दिले नाहीत गाडी शिवाळल्या चावी कितोळे कितपडे सोनं गेलं तुमचं तीन तोळे सोनं गेलं